या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाड्याल सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अठरा, एकोणीस आणि वीस या तारखांना खूप भयानक असा पाऊस होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये एकदम तुफान असा पाऊस होणार आहे. ते जिल्हे एकदम जलमय असे होणार आहेत. तर शेतकरी मित्र, अठरा तारखेपासून बंगालच्या उपसागरामध्ये जो लो प्रेशर तयार झालेला आहे, बंगालच्या उपसागरामध्ये तो विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागामध्ये तयार झालेला आहे आणि तो अठरा तारखेपासून हा अठरा तारखेला पहाट वा पहाटे तीन वाजल्यापासून ते एकदम बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला आहे आणि तो कंटिन्यू हा बंगालचा उपसागर आणि भुवनेश्वर या भागाकडे तो सरकत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात याचा खूप असा प्रभाव पडणार आहे, कारण हा लो प्रेशर थोडा पण खंड झालेला नाही आणि या लो प्रेशरच्या दाबामुळे त्या ठिकाणी एक चक्राकार हवेची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्या ठिकाणी चक्राकार वारे तयार होऊन काही भागामध्ये त्याचा प्रभाव खूप असा वादळी पाऊस होणार आहे आणि तेथील जिल्हे एकदम जलमय होण्याची शक्यता आहे. खूप त्या जिल्ह्यामध्ये नुकसान देखील होऊ शकतं, महापूर येऊ शकतात, काही ठिकाणी ढगफुटी देखील होऊ शकते. हा पाऊस अठरा, एकोणीस आणि वीस या तारखांना जास्त प्रमाणात आहे आणि तो तसाच चक्राकार दाब हा एकवीस तारखेला परत तो सं राजस्थान आणि गुजरात या भागामध्ये सरकत आहे. तसेच त्यामुळे शेतकरी मित्र, येत्या तीन दिवसात अठरा, एकोणीस आणि वीस या तारखेला या जिल्ह्यात हे आहेत जिल्हे ज्या जिल्ह्यामध्ये एकदम अतितुफान पाऊस पडणार आहे, ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. अठरा तारखेलाच जो लो प्रेशर तयार झालेला आहे तो बाष्पयुक्त ढग हे विदर्भाकडून तसेच बंगालच्या उपसागरातून हे बाष्पयुक्त ढग हे हैदराबाद, तेलंगणा, विजयवाडा या भागामध्ये येत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात पाऊस जोरदार राहणार आहे. तेलंगणा आणि हैदराबादमध्ये देखील, हैदराबाद या राज्यामध्ये, तेलंगणा या राज्यात आणि हैदराबाद या सिटीमध्ये खूप मुसळधार असा पाऊस राहणार आहे अठरा तारखेला. आणि तेथून तसाच तो पुढं सरकत हा पाऊस सध्या तरी बाराच्या टायमाला लातूर, नांदेड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस एकच्या टायमाला विदर्भ साईडला सरकत आहे. विदर्भ साईडला नांदेड तसेच पुसद, अमरावती या भागामध्ये तुफान असा पाऊस राहणार आहे. आणि परत हा पाऊस तीन वाजल्यापासून तीन वाजल्यापासून चंद्रपूर, कापसी, भंडारा, गोंदिया या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भातील पूर्ण जिल्ह्यामध्ये अम अमरावती असेल, अकोला असेल, पुसद असेल या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस चारच्या टायमाला राहणार आहे. तसेच हा पाऊस तीन ते चार वाजल्यापासून लातूर, बीड, सोलापूरचा काही भाग या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच तुळजापूर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि बीड, केज, लातूर, परळी, अहमदपूर, नांदेड, परभणी, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस नऊ ते दहा मिली पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि उदगीर, देगलूर, लातूर, अहमदपूर हे पूर्ण जिल्हे जलमय असे होऊन जाणार आहेत. पा एकदम पाणी पाणी होणार आहे या जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड, परभणी, जिंतूर, हिंगोली या जिल्ह्यामध्ये देखील एकदम खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. त्या देखील सर्व जिल्ह्यामध्ये पाणी पाणी असे होणार आहे. तसेच लोणार, तसेच इकडे पाहिलं तर जालना, सिल्लोड या भागामध्ये देखील खूप असं पाणी होणार आहे. पूर्ण एकदम अति जोरदार पाऊस राहणार आहे. सिल्लोड, जालना, चिखली, तसेच चाळीसगाव, संभाजीनगर या भागामध्ये देखील हा पाऊस अठरा तारखेला सहा वाजेपर्यंत राहणार आहे. आणि परत सातच्या टायमाला हा पावसात बदल होत आहे. हा पाऊस विदर्भ साईडला, पूर्ण विदर्भात पावसाचा हाहाकार माजण्याची शक्यता आहे. कारण हा पाऊस विदर्भ साईडला परत सहा वाजेपर्यंत आहे, परंतु सात वाज सातच्या टायमाला लोणार तसेच मेहकर, पातूर, वाशिम, ते तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. खामगाव, बुलढाणा या भागामध्ये देखील, कारंजा, पुसद, उमरखेडा, यवतमाळ, अमरावती, अचलपूर या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. तिथे जिल्ह्यामध्ये <clears throat> अति जोरदार असा पाऊस राहणार. पूर्ण शहरामध्ये आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व पाणी पाणी होण्याची शक्यता आहे. हाच पाऊस तसाच खंडोळा या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस रात्री देखील दोनच्या टायमाला विदर्भ साईडला जोरदार पावसाचे वातावरण राहणार आहे. पुन्हा रात्रभर हा पाऊस अठरा तारखेला राहण्याची शक्यता आहे. त्याचा हा पाऊस शेतकरी मित्र अठरा तारखेला हा पाऊस मराठवाड्यातील माजलगाव, बीड, केज, परळी, लातूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, सोलापूर या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस अठरा तारखेला देखील मुंबई, कल्याण, डोंबिवली तसेच चिपळूण, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील तुफान असा पाऊस राहणार आहे. आणि एकोणीस तारखेला देखील हाच भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र एकोणीस तारखेला काही जिल्ह्यांमध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे, परंतु विदर्भ साईडला याचा प्रभाव जास्त जाणवणार आहे. तेथे महापूर देखील येऊ शकतात. तेथील शहरामध्ये खूप पाणी पाणी होऊ शकते. तसेच एकोणीस तारखेला हा पाऊस एकच्या टायमाला नांदेड तसेच पुसद या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उमरखेडा, हिंगोली, वाशिम या भागामध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो. तसेच हा पाऊस.
बीड, केज, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि इकडे पाहिला असता अहिल्यानगर, जामखेड, करमाळा, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि एकोणीस तारखेला दोनच्या टायमाला मुंबई, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, खपोली तसेच गोकर्ण, चिपळूण, सातारा, कराड या भागामध्ये मुसळधार ते चिपळूण, सातारा या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता आहे. अतितुफान पाऊस तेथील शेतकऱ्यांनी तसेच तेथील शहरातील लोकांनी खूप जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. कारण मुंबई, गोकर्ण, चिपळूण, रत्नागिरी, कराड, सातारा या भागामध्ये मुसळधार पाऊस एकोणीस तारखेला होण्याची शक्यता आहे. खूप अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस चिपळूण, सातारा, जेजुरी, बारामती, पुणे या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस राहणार आहे. आणि एकोणीस तारखेला तसेच कराड, कोल्हापूर, सातारा, चिपळूण या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस हा एकोणीस तारखेला सातच्या टायमापर्यंत राहणार आहे. तसेच बारामती, इंदापूर या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस राहू शकतो. त्या पूर्ण जिल्ह्यामध्ये पाणी पाणी होण्याची जास्त शक्यता आहे. तसेच जामखेड, बीड, करमाळा, बार्शी या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे एकोणीस तारखेला. एकोणीस तारखेलाच संभाजीनगर, पैठण, तसेच श्रीरामपूर, वैजापूर, अहिल्यानगर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, जळगाव या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु जास्त करून अति जोरदार पाऊस हा पैठण, श्रीरामपूर, जालना या भागामध्ये राहणार आहे. तसेच बीड, गेवराई, माजलगाव, परळी या भागामध्ये देखील पण असा पाऊस राहणार आहे एकोणीस तारखेला. आणि एकोणीस तारखेला सातच्या टायमाला विदर्भ साईडला परत पावसाचा हाहाकार होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्र, एकोणीस तारखेला विदर्भ साईडला खामगाव, बुलढाणा, अकोला, अकोटा, तसेच चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, परभणी, उमरखेडा, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, आर्वी या भागामध्ये मुसळधार असा पाऊस राहणार आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व जिकडे पाहावं तिकडे पाणी पाणी होण्याची शक्यता आहे. खूप असा पाऊस, जोरदार पाऊस हा विदर्भ साईडला राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भ साईडला खूप असे नुकसानीचा हा पाऊस आहे विदर्भामध्ये. विदर्भामध्ये एकोणीस तारखेला हा पाऊस आर्वी, वणी तसेच अचलपूर या भागामध्ये एकदम मुसळधार असा पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस अचलपूर, अमरावती, अकोला, अकोटा, बुलढाणा, करंजा, वाशिम, पुसद, यवतमाळ या भागामध्ये देखील मुसळधार असा पाऊस एकोणीस तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. आणि एकोणीस तारख त्यामुळं.
विदर्भामध्ये खूप मोठे असे नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच वीस तारखेला देखील पुसद, यवतमाळ, वाशिम, कारंजा, अकोला, अकोटा, खामगाव, बुलढाणा, वाशिम, लोणार, चिखली, ब्रह्मपूर, जळगाव या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथे देखील सर्व जिल्ह्यात पाणी पाणी होणार आहे. अति जोरदार हा पाऊस राहणार आहे विदर्भ विदर्भ साईडला वीस तारखेला देखील. तसेच वीस तारखेला हा पाऊस मराठवाड्यातील फक्त संभाजीनगर या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. बीड, लातूर या भागामध्ये वीस तारखेला थोडा पावसाचे प्रमाण सध्या तरी कमी दाखवत आहे. आणि तसेच हा पाऊस वीस तारखेला नंदुरबार, मालेगाव, जळगाव, नाशिक या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नंदुरबार, नाशिक, मालेगाव आणि जळगाव या भागात पण ढगफुटी सदृश्य हा पाऊस राहणार आहे वीस तारखेला एकच्या टायमाला. तसेच मुंबई, पुणे, सातारा, कराड या भागामध्ये देखील अति जोरदार ते तुफान पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.